नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं बायोड्रीम यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे कोळी या ठिकाणी, जे आमचे मित्र आहेत अमोल पाटील साहेब यांच्या खोडव्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर गेले 2-3 वर्षापासून आपली बायोड्रीमची ट्रीटमेंटचा वापर अमोल पाटील साहेब आपल्या सर्व शेतावरती करतात. खूप चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेतात, प्रगतशील शेतकरी आहेत. आणि गेल्याच वर्षी मला वाटते हायेस्ट उत्पादन पाटील साहेबांनी काढलं होतं, जे तुम्हाला कोपऱ्यामध्ये लिंक दिसेल, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजेल की एकरी 115 टनाचं उत्पादन पाटील साहेबांनी त्यांच्या शेतामध्ये घेतलं होतं.
हो, हायेस्ट.
म्हणजे बऱ्यापैकी 3 टनापेक्षा जास्त उत्पादन त्यांनी गेल्या वर्षी काढलं होतं. आणि आता आपण इथं खोडवा ह्या पिकावरती आलेलो आहे, खोडव्याच्या प्लॉटवरती. तर बऱ्याच शेतकऱ्यांना एक म्हणजे शंका असते की बाबा लागणीचं व्यवस्थापन करायचं मला माहिती आहे, पण खोडव्याचं व्यवस्थापन कसं करायचं, कारण आता बऱ्याच लोकांच्या लागणी ह्या तुटून गेलेल्या, इथली पण लागण तुटून गेलेले. तर मी इथं खोडव्याचं पहिले 15 ते 30 दिवस असतात, हे खूप महत्त्वाचे असतात. आणि 15 ते 30 दिवसामध्ये जर आपण खोडव्याचं व्यवस्थापन जर खूप चांगल्या पद्धतीनं जर करू शकलो तर आपण चांगल्या पद्धतीनं आपण 60 ते 80 टनापर्यंत आपण खोडव्याचं उत्पादन इथं नक्कीच काढू शकतो. तर पुढे जाण्याच्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनेलवरती जर आपण नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवनवीन माहितीसाठी आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा. तर आज आपण इथं खोडवा या पिकावरती आलेलो आहे. कारण आज खोडव्याचं जर बघितलं तर मला वाटतं हा ऊस आजच ऊस संपलेला आहे सगळा.
आज ऊस संपलाय.
म्हणजे मागल्या 3 ते 4 दिवसापूर्वी ह्या ऊसाला तोड आली होती आणि ऊस सगळा तुटून गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऊस तुटून गेल्यानंतर आपल्याला खोडव्यामध्ये पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं 2-3 दिवसामध्ये ऊस गेल्यानंतर आपल्याला पाला महत्त्वाचा जाळून उपयोगाचा नाही, कारण का पाला जर आपण जाळला तर जमिनीमधील जे काही जीवाणू किंवा गांडूळ आहेत ते मरण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे पाला जाळणं योग्य नाही. शक्य करून पाला एका सरीमध्ये दाबून घ्या किंवा पाला कुट्टी तुम्ही करू शकता, जेणेकरून त्याचं भविष्यामध्ये आपल्याला इथं खत होण्यासाठी इथं मदत होणार आहे. साधारण एका एकरामध्ये जर आपण पाला जर कुजवला किंवा पाला जर तसाच ठेवला तर साधारण कमीत कमी 3 ते 5 टनापर्यंत आपल्याला इथं खत इथं मिळू शकतं आपल्याला. त्याच्या पुढे जर बघितलं, ज्यावेळेला ऊस तुटून जातो त्यावेळेला आडसाली ऊस असल्यामुळे ऊस पडतो. बऱ्यापैकी लोक काय करतात, जे गडी असतात ऊस तोडणारी ते वरून तोडतात, व्यवस्थित त्यांना तोडता येत नाही. तर ऊस तुटून गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला शेतकरी बांधवांनी जे स्ट्रबल शेविंग आहे ते करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे खोडाचं जे कटिंग आहे ते कटिंग करणं गरजेचं आहे पहिल्या 2 ते 3 दिवसामध्ये. म्हणजे आणि कटिंग करताना साधारण हे जमिनीला घासून म्हणजे साधारण 2 ते 3 इंचावरून हे कटिंग होणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या पद्धतीने आपण इथं असं कटिंग करू शकतो. म्हणजे जमिनीला लागल्यामुळं जे नवीन जे अंकुर येणार आहेत, नवीन जे फुटवे येणार आहेत, ही खूप चांगल्या पद्धतीने इथं फुटवे यायला इथं मदत होणार आहे.
त्याचबरोबर थोडंसं अजून पण पावसाचं वातावरण आहे आणि थोडंसं म्हणजे आता पाऊस पण पडतोय, थोडं थंडी पण थोडीशी आपल्याला जाणवत्या, मध्येच हीट पण जाणवत्या, म्हणजे तिन्ही हंगाम सुरू असल्यासारखं आहे ते.
हीट पण जाणवते.
तर ह्याच्यामुळे जे आपण खोडवा आपला तुटलेला आहे तर त्याच्यावरती बुरशी येण्याचं प्रमाण इथं तुम्ही बघू शकता, जवळ दाखवा इथं उरुणकर साहेब. तर इथं बुरशी येण्याचं प्रमाण त्या पद्धतीने इथं वाढतंय. इथं बघू शकता गुलाबी बुरशी आहे, इथं बुरशी आहे आणि ह्या बुरशीमुळे इकडे पण हे बुरशी आहे. तर ह्या बुरशीमुळे इथं उसाला फुटव्यासाठी खूप अडचण येऊ शकते आणि बुरशीचं प्रमाण जर वाढलं, वेळेत जर आपण त्याला नियंत्रणमध्ये जर ठेवू शकलो नाही तर आपल्याला तिथे फुटवे कमी मिळणार आहेत किंवा कदाचित ते खोड काय होऊ शकतं, मरू शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला बुरशी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला किंवा एखादी कीड नियंत्रणमध्ये ठेवायचं असेल आणि चांगल्या पद्धतीने जर फुटवे आपल्याला जर खोडव्यामध्ये आणायचे असतील तर आपल्याला बायोड्रीमचे आपल्याला पहिले आळवणी घेणं गरजेचं आहे पहिल्या चौथ्या ते पाचव्या दिवशी. एक मिनिट. तर बायोड्रीमचं जे बुरशीनाशक आहे बायोफंगल, त्या बायोफंगलचा लिटरला 2 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. नेक्सा स्टीम जे प्रोडक्ट आहे जे तुमचं फुटवे वाढण्यासाठी तुम्हाला इथं मदत करणार आहे, जे लिटरला तुम्ही ते हे 2 मिली घेऊ शकता. आणि बायोशिल्ड जे आहे जे आपण क्लोसोरच्या माध्यमातून अतिशय अप्रतिम असं जैविक ऑर्गॅनिक पेस्टिसाइड आपण बनवलेलं आहे, जे इथं कीड नियंत्रणामध्ये ठेवण्याचं इथं काम करणार आहे. आणि तिन्हीचा वापर करून तुम्हाला इथं काय करायचं, इथं ड्रिंचिंग करू शकता किंवा ह्याच्यावरती स्प्रे जरी केला, पण हे कधी करायचं आहे, स्ट्रबल शेविंग नंतर, म्हणजे खोड काटणी नंतर तुम्हाला ह्याच्यावरती काय करायचं, स्प्रे इथं करून घ्यायचा आहे. त्याच्याच नंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, रानात चांगली हवा खेळली पाहिजे म्हणून तुम्हाला थोडंसं म्हणजे रोटावेटर घालून किंवा तीन पण हा बगला कटिंग करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल, हवा पण खेळेल आणि थोडंसं मुळी तुटल्यामुळे नवीन रूट डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला इथं मदत होणार आहे.
बगला कटिंग केलं. हां, बरोबर आहे. नवीन मुळी चालवण्यासाठी
तर ह्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर 10व्या ते 12व्या दिवशी तुम्ही इथं काय करू शकता, पाणी पण देऊ शकता.
पाणी हो.
आणि पाणी द्यायच्या अगोदर तुम्ही इथं साधारण रासायनिक खताचा जर वापर जर बघितला तर युरिया एक 50 किलो, हा 20-20-0-13 हे एक एक पोतं म्हणजे 50-50 किलो आणि त्याच्यामध्ये बायोड्रीमचं धरती जे आहे ते जर एक 4 किलो टाकलं तर येणारे जे कोंब जे आहेत हे खूप चांगल्या पद्धतीने येण्यासाठी इथं मदत होणार आहे.
युरियाने 20-20 किलो, 20-20-0-13 जर
तर अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये हे आपल्याला खोडव्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर केलं तर खोडव्याचं उत्पादन आपण गॅरंटेड 60 ते 80 टनापर्यंत आपण नक्की जाऊ शकतो.
बरोबर आहे. हो.
तर तुम्हाला हे माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या बायोड्रीम यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन ऊस पिकाच्या बाबतीत नवनवीन व्हिडिओज बघायला तुम्हाला भेटतील इथं. धन्यवाद.